नाशिक जिल्हा तलवारबाजी महासंघ डी एस एफ आणि कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल आणि कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं खुली तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धा नाशिक जिल्हा तलवारबाजी महासंघाचे सचिव राजू शिंदे, नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम असोसिएशनचे सहसचिव संदीप सोनवणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आल्या होत्या. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उद्योजक राहुल देशमुख, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका मंजुषा अहिरे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. अशोक दुधारे यांनी ऑलिम्पिकच्या दृष्टीनं पूर्वतयारीचा भाग म्हणून या स्पर्धा होत असल्याची माहिती दिली.
या तुमच्या वारंवार स्पर्धा घेत आहोत. यास याचा उद्देश एकमेव की आपल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक घ्यायचं आहे आणि या दोघांचा वाढदिवस आहे, तर मी परमेश्वर अशी इच्छा व्यक्त करतो की यांची दोघांची शतक महोत्सव आपल्या सगळ्यांना साजरा करायला मिळावं आणि त्यामध्ये तुमच्यातले अनेक जण ऑलिम्पिक झालेले असावे आणि त्यात आम्हाला अजून खूप आनंद होईल. आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगल्या प्रकारे खेळा. येणाऱ्या भविष्यात तुमच्यासाठी अंडर टेन अँड ट्वेल्वसाठी आपण पाच, सहा, सात जुलैला राष्ट्रीय स्पर्धा नाशिक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यातही आपल्या जिल्ह्याच्या जास्तीत जास्त खेळाडू चांगला परफॉर्मन्स दाखवावा तुमच्यावर अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
यावेळी बिहारला झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या मिताली परदेशी हिचा सत्कार करण्यात आला. राहुल देशमुख, आनंद खरे आणि मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
खेळाडू तयार केले, नॅशनल इंटरनॅशनल खेळाडूंना त्यांनी प्रशिक्षण दिलं, असे राजू शिंदे सर यांचा आज वाढदिवस आहे. आणि अनेक खेळाडू घडवल्या घडवल्यानंतर महाराष्ट्र शासनाने देखील त्यांची दखल घेतली आणि त्यांना मानाचा असा शिवछत्रपती पुरस्कार दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे माननीय श्री संदीप सोनवणे सर हे देखील क्रीडा क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. नाशिक जिल्हा ऑलिम्पिक गेम असोसिएशन याचे ते उपाध्यक्ष आहेत आणि इतर अनेक क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं असं काम आहे. त्यांचा देखील आज वाढदिवस आहे. त्यांना देखील मी या त्यांच्या जन्मदिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मुलगा खेळला पाहिजे अशी सरांची इच्छा आहे, म्हणून सर दर महिन्याला आपल्या मिशन ऑलिम्पिकच्या स्पर्धा भरवतात. पण सरांनी आता सांगितलं का दर महिन्यात आपण बाहेरचे मुलं तरी बोलवायचे, पण आता यावेळेस सरांनी सांगितलं की आपण नाही, आपण त्या जिल्ह्यात जाऊन त्या मुलांबरोबर जसं साई सेंटर तसेच आर्मी सेंटर इथे इथे मुलांना घेऊन जाऊन तिथे स्पर्धा खेळवणं एक दिवस एक दिवसाचा फक्त प्रश्न येतो, एक दिवस ॲडजस्ट करायचा रविवारी आणि आपण सर्व जाऊन तिथे एक दिवस तरी संडेला जाऊन स्पर्धा खेळणं म्हणजे तुम्हाला चांगला अनुभव येईल. तिथे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडू आहे, तसेच आंतरराष्ट्रीय मार्गदर्शनसुद्धा आहे. त्यामुळे सरांनी दिलेले हे सूचना ही आपण मान्य करू आणि येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये एक तरी नाशिकचा मुलगा खेळेल अशी त्यांची इच्छा आहे आणि ती आपणच पूर्ण करायची आहे. एवढे बोलून माझी दोन.
धन्यवाद देतो की आज वाढदिवसानिमित्त अ, आपण एक स्पर्धा आयोजित केली. अ, खेळाडूंना एवढंच सांगेन की अ, मनापासून खेळा. दुधारेसारखे सर जे मला पण सर होते, टीचर होते, अ, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सारे खेळाडू घडले, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभेल आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपले शिंदे सर आणि अ, संदीप सोनवणेजींचा वाढदिवसानिमित्त हे ऑर्गनाईज केलेलं आहे. अ, तुमच्या सर्वांना माझ्याकडनं शुभेच्छा. तुम्ही मन लावून खेळावं आणि सर्वांना माझ्याकडनं खूप.
स्पर्धेत उत्साहपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. यावेळी नाशिक शहर आणि जिल्ह्यातील खेळाडू सहभागी झाले होते. या प्रसंगी दीपक निकम पाटील, जय शर्मा, राहुल फडोळ, आनंद चकोर, अविनाश वाघ, प्रसाद परदेशी, शैलेश रकिबे, अंकुश सिंह उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी राजू शिंदे आणि संदीप सोनवणे यांचं अभिष्टचिंतन करून शुभेच्छा दिल्या.